भारत देशाचे कुलस्वामी भगवान शिवशंकर यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो आणि या ठिकाणी बसलेले सर्व ताई आणि दादा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशीर्वादाने पहिल्याच श्रावणी सोमवारीमध्ये आपल्याकडून सर्वांच्याकडून स्वामींनी अतिउच्च कोटीची सेवा, रुद्राभिषेक, लघुरुद्र ही सेवा आपल्या सर्वांच्या हातून करून घेतली. खरंच सगळ्यात पुण्यवान आपण आहोत की आज जगात जर पाहिलं भगवान शिवांची सेवा करण्यासाठी पुण्य असल्याशिवाय सेवा कधीच हातून होत नाहीये, ही महाराजांनी आपल्या हातून आज करून घेतलेली आहे. अनेक जण पाहतात, अनेक व्यक्ती पाहतात की ह्या सेवेसाठी की मला ही सेवा कधी करायला मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांचं असतं. लक्षात ठेवा, जेव्हा आपण आजची आपली पिंड आहे ही पिंड आपली सिद्ध झाली, आज या पिंडीवरती एवढा मोठा अभिषेक झालेला आहे. विचार करा, हा अभिषेक ह्याच्या अगोदर आपल्या पिंडीवरती कधी झाला होता, कधी झाला होता? बघा स्वामींचं किती मोठं नियोजन आहे, महाराजांचं किती मोठं नियोजन आहे. येणाऱ्या काळामध्ये जर पाहिलं अशा सेवा महाराज आपल्या हातून करून घेणार आहेत आणि आपले र-, रखडलेली कामं, अडलेली कामं, सगळी कामं आपले मोकळे होणार आहेत, सगळे रस्ते मोकळे होणार आहेत आणि येणारे दिवस हे आपले सुवर्णमय दिवस असणार आहेत प्रत्येक सेवेकऱ्यांचे. हे त्रिकाल सत्य आहे. त्यासाठी सर्व सेवेकऱ्यांना एकच विनंती आहे, महाराजांच्या कार्यामध्ये तन मन धन देऊन फक्त स्वामींची सेवा करा. महाराजांच्या कार्यासाठी एक पाऊल टाका. महाराज विचार केल्यासाठी आपल्यासाठी हजार पाऊल टाकत असतात. त्यासाठी कार्य करताना महाराजांचं फक्त स्वामींच्यावर दृढ विश्वास पाहिजे आणि दृढ विश्वास जर असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. जगामधला सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ. ज्या ठिक-, ज्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार होतो, अंधार दिसतो, रस्ता दिसत नाहीये, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ मार्गात जर आपण असेल तर तो रस्ता फक्त आणि फक्त आपल्याला दाखवणारे जगाचे मालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. प्रत्येक पावला पावलावरती आपल्या पाठीशी राहतात आणि आपले रस्ते मोकळे करतात. त्यासाठी महाराजांची सेवा चुकवू नका. नित्य सेवा असू द्या, अकरामाई नामस्मरण असू द्या, स्वामी चरित्राचे तीन अध्याय हे चुकवू नका. आणि हे सेवा जर आपले कंटिन्यू असेल तर महाराज आपल्याला अनंत पटीने फळ देतात, अनंत पटीने आपले मार्ग मोकळे करतात. कारण का महाराज कुठेच गेले नाहीयेत, महाराज या ठिकाणीच आहेत. कारण का ज्या महाराजांना स्वामींना ना जन्म ना मृत्यू असे विचार केला तर भगवान शिवांनंतर जो देवांचा आविष्कार आला खाली तो विचार केला तर ब्रह्मा विष्णू महेश आपण दत्त महाराज म्हणतो, त्याच विचार केला तर शेवटचा आविष्कार म्हणजे अकराशे एकोणपन्नासचा तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. आज पण जर पाहिलं ह्या पृथ्वीवरती महाराजांचंच पूर्णपणे कलियुग हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्याकडे आहे. लक्षात ठेवा, आज ताई असेल, दादा असेल, कोणी आपली कन्या असेल, प्रत्येकांचा प्रश्न आहे विवाह साखर शिक्षणाबद्दल अनेक प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नावर उत्तर आहे स्वामींची स्वामींची सेवा करा.
कारण स्वामींना केलेली सेवा ही कधीच वायाला जात नाहीये. कारण केलेली सेवा महाराज अनंत पटीने त्याचे परतफेड हे लाखो पटीत करत असतात. म्हणून स्वामींच्या सेवेत येणं म्हणजे सगळ्यात मोठं भाग्य, आणि सेवेत टिकून राहणं त्याच्यापेक्षा मोठं भाग्य. जो सेवेत टिकला, कारण का संकट हे येत असतात, अडचण हे येत असतात, परंतु संकटावर तारण्यासाठी आपल्या पाठीशी कोण कोण आहे? अशक्य ही शक्य. ज्या ठिकाणी पूर्णपणे डोळ्यासमोर अंधार असतो ना, त्या ठिकाणी फक्त आपल्याला वाचवणारी जगातली एकमेव ताकद आहे श्री स्वामी समर्थ. म्हणून आपल्याला का कुठलंही कार्य करताना महाराजांना स्मरून कार्य करायचं. महाराजांना जेव्हा आपण स्मरून कार्य करतो त्या ठिकाणी विचार केला तर जगाच्या पाठीवरती असं कुठलीही ताकद नाहीये ती आपल्याला हरवू शकते. फक्त आपले कर्म आपले आपल्या बरोबर चांगले पाहिजेत. कर्म आणि आपली निष्ठा आणि आपली श्रद्धा जर स्वामींच्यावर असेल तर सर्व काही शक्य आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. त्यासाठी सर्वांना एक विनंती आहे ताईदादांना की ज्या ठिकाणी निढळमध्ये अतिशय भव्य दिव्य असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा दरबारचं काम चालू आहे. आज जर पाहिलं हा दरबार आज आपण ह्या ठिकाणी सेवा करतोय. येणाऱ्या येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये दोन हजार सव्वीसच्या पहिला सोमवार, बघा येणारा दोन हजार सव्वीसचा पहिला सोमवार श्रावण महिन्यामधला अतिउच्च कोटीचा महारुद्राभिषेक आपल्या केंद्रामध्ये, आपल्या मंदिरामध्ये होणार. हे त्रिकाल सत्य हे स्वामींचं नियोजन आहे. आणि जाताना सर्वांना विनंती आहे, फक्त त्या ठिकाणी मंदिरात जावा, पहा त्या ठिकाणी स्वामी साक्षात बसलेले तुम्हाला दिसतील, जाणवतील. त्या ठिकाणी महाराज आहेत आणि पॉझिटिव्हिटी काय आहे, जाताना दर्शन घेऊन जाताना जावा. कारण का ते कार्य कोण करत आहे? स्वामीच करतात. कोण करतात? स्वामीच करतात. कारण तो आज जर पाहिलं डबल मजली आज त्या ठिकाणी स्वामींचा दरबार उभा राहतोय, हा फक्त तुमच्या आमच्या सेवेसाठी. त्या ठिकाणी अनेक जणांचे, लाखो सेवेकऱ्यांचे अनेक प्रश्न मिटणार आहेत. आणि त्या सेवेच्या माध्यमातून आज जर पाहिलं महाराज सातारा अक्कलकोट रोडवरती निढळमध्ये दरबार घ्यायचं काय नियोजन असेल हे स्वामींनाच माहित आहे. त्यासाठी विचार केला तर लक्षात ठेवा, स्वामींच्या नियोजनामध्ये आपण कोणीही काही करू शकत नाहीये. कारण महाराजांचं नियोजन एवढं परफेक्ट असतं. जगाच्या पृथ्वीमध्ये विचार केला तर पृथ्वीवरती पान सुद्धा हलू शकत नाहीये महाराजांच्या आज्ञेशिवाय, स्वामींच्या आज्ञेशिवाय. जर विचार केला तर मग निढळमध्ये एवढा मोठा दरबार बनतोय. त्या दरबाराच्यासाठी आज श्रावण महिन्यामध्ये जर आपण दानात दान म्हणतो पुण्य महान, जर दान आपण स्वामी कार्यासाठी प्रत्येकाने जर आपल्या इन्कम मधला आपल्या एक एक रुपया जर काढला आणि त्या ठिकाणी एक वीट जरी आली, एक सिमेंटचं पोतं आलं, बघा लक्षात ठेवा, तेच पोतं स्वामींच्या कार्याला जाणार आहे. तेच विचार केला तर एक वीट असू द्या, ती स्वामींच्या कार्याला जाणार आहे. आपल्या घरातील पितृदोष सुद्धा ह्या दानातून कमी होतात. कारण का नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना आज जर पाहिलं पितृदोष आहेत आणि पितृदोषामुळे अनेक प्रॉब्लेम आपले आज संकट आपले असतात. आणि पितृदोष कर-, कमी करायचे असतील तर आज एवढा मोठा सुवर्ण संधी आहे. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही तीर्थस्थानावरती जाऊन स्नान तुम्ही दान करू शकता. ह्या ठिकाणी एवढं मोठं स्वामींचं कार्य चालू आहे, महाराजांचं, ह्या ठिकाणी दान करू शकता. एखाद्याला वाटतंय की स्वामींचं मला कार्य करायचं आहे, लक्षात ठेवा, एक पावती पुस्तक घ्या आणि पावती पुस्तकामध्ये पंचवीस पावती आहेत. किती पावती आहेत? पंचवीस पावती आहेत. लक्षात ठेवा, जर आपण एक पावती पुस्तक घेतलं, शंभर शंभर रुपयांनी आपण जर पावती फाडली ना तरी काही अडचण नाहीये. आपण स्वामींसाठी एखाद्या व्यक्तीसमोर हात जोडले तर काही प्रॉब्लेम आहे का? उद्या आपल्यावरती हात जोडायची वेळच येऊ नाहीये. जर अशी आपल्याला करायचं असेल तर आज स्वामींसाठी हात जोडा, कारण का उद्या आपल्याला हॉस्पिटलची पायरी चढायचं लागलं नाही पाहिजे. त्यासाठी हे कार्य करा सर्वांनी. कारण का आज स्वामींसाठी आपण एक पाऊल टाकला तर महाराज आपल्यासाठी हजार पाऊल टाकतील. त्यासाठी विचार केला तर सर्व ताईंदादांना सांगणं आहे, पावती पुस्तक घ्या आणि पावती पुस्तक घेतल्यानंतर फक्त महाराजांना विनंती करा, स्वामींना, महाराज हे कार्य माझ्या हातून करून घ्या. आपण कोण करणारे नाहीये, आपण कोणी करणार नाहीये. एक ताई सांगतो, पुसेगावचा अनुभव आहे. विचार केला तर हॉस्पिटलमध्ये सर्व्हिसला आहेत त्या, सरकारी हॉस्पिटलमध्ये. म्हणले दादा मला एक पुस्तक द्या. म्हणले पण भरल किती, कधी भरल हे मला माहित नाहीये. त्यांनी पुस्तक घेतलं, म्हणजे ताई काही अडचण नाही, महाराजांना स्मरून तुम्ही कार्य करा. अक्षरशः त्यांनी एक पुस्तक घेतलं, परत त्यांचा फोन आला तीन दिवसानंतर, दादा मला अजून एक पुस्तक पाहिजे. त्यांना दुसरं पुस्तक घेतलं, परत त्यांचा सात दिवसांनी परत फोन आला, दादा मला अजून एक पुस्तक पाहिजे. तिसरं पुस्तक घेतलं. बघता बघता त्यांनी चार महिन्यामध्ये एकोणीस पुस्तक पावती पुस्तक घेतली. एकोणीस पावती पुस्तक. बघा महाराज सेवा कसे करून घेतात. आपली तळमळ तशी महाराजांसाठी पाहिजे. आपण म्हणलो ना, नाही मी आजपर्यंत मी कुणाकडेच गेली नाहीये, मग कसे मागू पैसे. लक्षात ठेवा, आज दत्त महाराजांची काय आहे, काय आहे झोळी. ही कशासाठी आहे, काय मागायला? दत्त महाराज जर भिक्षा कार्यासाठी मागतात, ते कोण आहेत? ब्रह्मा विष्णू. आपण तर कोण आहोत? सर्वसामान्य. आपण जर भिक्षा मागितली स्वामींसाठी तर मला सांगा, येणारी वेळ आपल्यावरची संकट काय असेल हे कधी कुणाला माहिती आहे का? ही वेळच कधी येणार नाही भिक्षा मागण्यासाठी. हे महाराज कार्य आज करून ठेवतील आपल्या हातून. म्हणून सर्वांना एक विनंती आहे की स्वामींच्या कार्यासाठी स्लॅबचं काम चालू आहे, स्वामींच्या वरती छत्र टाकायचं काम चालू आहे. आणि या छत्रामध्ये प्रत्येकांचा वाटा असावा. त्या वाट्यासाठी विचार केला तर प्रत्येकाने हातभार लावा आणि उद्याचे दिवस आपल्या त्या सावलीमध्ये आपल्याला बसायचं आहे. कारण का त्या ठिकाणी उद्या नेट बांधायची गरज नाही किंवा काही नाहीये, त्या ठिकाणी जास्त नाहीये, एक हजार सेवेकरी बसतील. किती बसतील? एक हजार सेवेकरी.
मग एक हजार सेवेकऱ्यांसाठी त्या ठिकाणी दरबार बनतो या त्या ठिकाणी भक्त निवास सुद्धा बनतो येणाऱ्या काळामध्ये. बघा, महाराजांचं नियोजन खूप मोठं आहे. फक्त आपलं कार्य आणि आपलं पाऊल स्वामींच्या कार्यासाठी टाका, सर्वांना एवढीच विनंती आहे. आणि आज आत्ता स्वामींनी एवढी मोठी आपल्याकडून सेवा करून घेतलेली आहे, हेच विचार केला तर सेवा आपण आपल्या घरी सुद्धा करा. त्या ठिकाणी विचार केला तर ज्यांना पावती पुस्तक पाहिजे ते विचार केला त्या ठिकाणी भोसले दादा आहेत, अं, त्या ठिकाणी उभं राहा एक मिनिट, आबा उभं राहा दोन मिनिटं, तुम्ही दाबा, निर्मा दादा उभं राहा, तुम्ही उभं राहा दोन मिनिटं, ह्यांच्यावर संपर्क साधा पावती पुस्तकासाठी.